नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शहरातील येथे नागरिकांना आठवडी बाजाराच्या दिवशी त्यांना लागणारे भाजीपाला, फळे खरेदी करण्यात यावी यासाठी लातूर महापालिकेच्या वतीने शहरात सात ठिकाणी सात दिवशी आठवडी बाजार भरविण्याचे नियोजन करण्यात आले आहे. त्यानुसार कोयना पॉवर हाऊस आठवडी बाजार भरण्यास शहरात सुरुवात झाली आहे. महापालिकेचे उपायुक्त डॉक्टर पंजाब खानसोळे यांनी कोयना पॉवर हाऊस येथे आठवडी बाजाराला भेट देत तेथील पाहणी केली. भाजीपाला व फळे विक्रेते आणि ग्राहकांचा मिळणारा प्रतिसाद पाहून त्यांनी समाधान व्यक्त केले. दरम्यान महापालिकेच्या वतीने विक्रेत्यांसाठी करण्यात आलेल्या या सोयीबद्दल भाजी आणि फळे विक्रेत्यांनीही समाधान व्यक्त केले असून या आठवडी बाजाराच्या ठिकाणी पाणी आणि विजेची सोय करण्याची मागणी त्यांनी केली.
हा सर, आपण नवीन मार्केटला व्हिजिट केलेली आहे. कशा पद्धतीची परिस्थिती आहे, काय आव्हान करताल लातूरच्या विक्रेत्या, भाजी विक्रेत्यांना?
अ, कालच्या सोमवारपासून आम्ही शहरा महापालिकेच्या वतीने शहरामध्ये विविध ठिकाणी आठवडी बाजार भरवण्यास सुरुवात केलेली आहे आणि महापालिका प्रशासन त्या ठिकाणी पथविक्रेत्यांना अ, आवश्यक सोयीसुविधा तयार करून देत आहे. त्या अनुषंगाने सर्वच पथविक्रेते त्या ठिकाणी बसण्याचा प्रयत्न करत आहेत आणि निश्चितच या ठिकाणी बाजार चांगला भरवला जात आहे आणि मा शहरातील नागरिकसुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध राहत असून आणि त्यांनी त्यां त्या ठिकाणाहूनच माल आपला खरेदी करत असल्याचं आमच्या निदर्शनास येत आहे. खरंच ही आमच्यासाठी एक चांगली बाब आहे आणि आठवडी बाजारात प पथविक्रेत्यांचा, अ, शे शेतीमालधारकांचा तसेच अ, नागरिकांचा जो रिस्पॉन्स मिळत आहे त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
टाईम आहे बघा आठ व नऊ वाजता, तेव्हापर्यंत आत्ता थोडा बहुत रिस्पॉन्स भे भेटला आहे आणि सगळ्याला अशीच व्यवसाय करायची अगर दिली सवलत आठवड्या बाजारात तर सगळ्याला फार चा चांगला होईल. आणि आठवड्यामध्ये काय बी पावती ती बसन तुम्ही प्रशासन जी बी पावती बसल दहा रुपये वीस रुपये आठवड्यात ती बी भरणे आम्ही तयार आहोत. ती हिशोबानं
रोज बटन लगाना बाजार है. आठ दिन में काय को बरं रोज
ही बाजार रोज आम्हाला पाहिजे इथं.
रोज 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 बी राहिला तर चांगला आहे, पण आठवडी बाजार म्हणून ती आता आयुक्त साहेब सांगितले ती हिशोबानं करू.
राहणार बोलना. घोषित केले रोज रोज बसत
आणि लाईट आणि पाण्याची आम्हाला सोय करा.
दररोज र आम्हा आम्हाला फक्त लाईटाची आणि पाण्याची सोय सोय करून देणे प्रशासनाने.
बस.
व्यवसायाला बऱ्यापैकी रिस्पॉन्स आहे लातूरचा.
हां, व्य व्यवसायाला चांगला आहे, रिस्पॉन्स बी चांगला आहे सकाळपासून.
रिस्पॉन्स रोज करोता व्यवहार बोल आठवडे बाजार काय को बरं.
मैं सना बागवान बात कर रही हूँ. कोयना पावर हाउस के पास जगह दी वाली है अभी फम महानगर पालिका ने, तो थोड़ा अच्छा चल रहा है व्यापार, पर अभी दो चार दिन लगेंगे इसको ये होने के लिए. तब तक तो चल रहा है अच्छा. अभी थोड़ा थोड़ा तुम ज़रा लाइट वगैरह ज़रा यहाँ पे गार्डन ज़रा देखो, बोले तो हम भी कुछ छाँव भी करके रहेंगे. ऐसा धूप में बोले तो कैसा व्यापार होएगा. बहुत धूप थी सुबह से यहाँ पर छे हम. अभी अभी ज़रा चला फास्ट व्यापार, बोले तो सुबह से तो कोई नहीं था, अब भी अच्छा चल रहा था व्यापार. तो क्या है, तो ज़रा दोपहर में भी बैठना वैसा कुछ तो भी तुमने छाँव का इंतज़ाम करके दो, लाइट ज़रा सब फोकस ऑन रहना.
फिर पानी पीने की सुविधा रहना, बोले तो यहाँ पे ज़रा मार्केट बना रही तो कुछ तो भी अच्छा भी रहना ना, इसके लिए अच्छा हो रहा है व्यापार।
व्यापार व्यापार अच्छा हो रहा है? आठवडी बाजार को सक्सेस.
परिसरातील नागरिकांची इच्छा आहे ह्या कोयना रोडवर चांगला बाजार भरला पाहिजे. इथली घाण निघून गेलेली आहे, स्वच्छता झालेली आहे, त्यामुळे नागरिकांमध्ये एक समाधानाचं वातावरण आहे. आणि इथं आठवडी बाजार झाला तर चार लोकांना काम पण मिळेल. आज लोक जे आज बेकार बेकार फिरू लागलेत त्या लोकांच्या हाताला काम मिळेल. त्यासाठी या परिसरातील नागरिकांची इच्छा आहे की इथं सुंदर असा कायमस्वरूपी बाजार झाला पाहिजे, नुसता आठवडीच नाही. इथं कायम नसले तरी आम्हाला काही अडचण नाही, आम्ही त्यांना सहकार्य करू उलटं.
व्यापाऱ्यांच्या छोट्या छोट्या अडचणी आहेत पाण्याची वगैरे, तर त्या पद्धतीनं
नाही नाही स सगळी व्यवस्था होऊन जाईल. इथं बोर आहे बाजूला, इथं साईडलाच आपल्या सगळी व्यवस्था आहे इथं. आता थोडं एकदम लई होणार नाही, थोडं त्या टप्प्याटप्प्याने आम्ही ज्यांना शक्य आहे तेवढं सहकार्य करू आम्ही आमच्या पद्धतीने.
म्हणजे महापालिका प्रशासनाने जो आठवडीचा बाजाराचा निर्णय घेतला तो योग्य आहे.
योग्य आहे. आणि फार आज काळाची गरज आहे, कारण गोल्यामध्ये गेलं की आम्हाला गोलाय जाताच येत नाही, तिथं नुसतं गो हे चालू आहे. त्यामुळे इथं हे मोकळं पटांगण आहे, ह्याच्यामध्ये लोक येतात येणाऱ्या सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून इथं एवढी गर्दी असते फिरायला. त्या लोकांचा देखील सकाळ सकाळी तुमचा भाजीपाला जे खरेदी करायचे ते होतं. आज सकाळी आम्ही खरेदी केली इथंच येऊनच, जाता जाता गाडा दिसला एक थांबला त्या जा यांचा जाधवचा, त्यांच्याकडून मी भाजीपालावर इथून घेऊन गेला सकाळ सकाळी. असं लोकांची इच्छा झाली, दोघं चौघं म्हणले वाली चांगलं झालं म्हणले आपल्या आपल्या एरियामध्ये भाजीपाला आठवडी बाजार भरतोय, असं लोकांची मनातून हे आहे. आमच्या सर्वांच्या सदिच्छेता महानगरपालिकेला आणि या जनतेला पण की हा आठवडी बाजार कायम चालला पाहिजे, त्याला जिथं स शक्य आहे तिथं आम्ही सहकार्य करू अशी आम्ही ग्वाही देतो.
सांगतो की ह्या ठिकाणी जो बाजार भरलेला आहे तो आठवडी बाजार महानगरपालिकेने खूप चांगल्या प्रकारे ह्या ठिकाणी उपक्रम राबवलेला आहे. पण ह्या येथील नागरिकांची अशी इच्छा आहे, बऱ्याच नागरिकांनी यांचं उत्स्फूर्तपणे स्वागतसुद्धा केलेलं आहे. महानगरपालिकेने खूप चांगला निर्णय घेतल्यामुळे ह्या ठिकाणी रोजचा जर हा बाजार भरला तर इथला खूप मोठा एरिया असल्यामुळे आणि ही अशी पूर्ण लातूर शहरामध्ये सुद्धा एवढी जागा मोठी कुठंसुद्धा नाही. आणि ह्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे, ह्या ठिकाणी भाजीवाल्याचे स्टॉल सुद्धा चांगल्या प्रकारे बसू शकतात. यांचं कायमस्वरूपी या ठिकाणी पुनर्वसन करावं आणि चांगल्या प्रकारे या एरियाला सुद्धा ह्याचा फायदा घेता येईल आणि ह्या ठिकाणी चांगली व्यवस्था करावी एवढी महानगरपालिकेला आमची नम्र विनंती. आमच्या प्रभागामध्ये ह्या ठिकाणी जे भाजीपाल्याचं मार्केट महानगरपालिकेनं आठवडी बाजार पद्धतीनं जे आणलेलं आहे, इथल्या महिला गोंदगोलाईमध्ये जाऊन खरेदी करण्यापेक्षा आता जवळच ह्या ठिकाणी मार्केट आलं आहे म्हणून फार खुश आहेत आणि ह्या ठिकाणी जात जात त्यांनी मार्केटला चांगल्या प्रकारे आजच प्रतिसाद दिलेला आहे. यानंतरसुद्धा महिला बहुसंख्य ह्या ठिकाणी खरेदी करण्यासाठी येतात आणि येथील एरिया हा खूपच छान असल्यामुळे आणि इकडे डेव्हलप एरिया झालेला आहे पूर्ण आणि ह्या ठिकाणी आता महिलाचा चांगला प्रतिसाद मिळत असल्यामुळं ह्या ठिकाणीच भाजी मार्केट करावं ही आमची सर्व वार्डा प्रभागाची इच्छा आहे.